वारसा सेवेचा, विश्वास जनतेचा. dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील congres महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार कुणाल बाबा रोहिदास पाटील यांना पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा. जलसंधारण, आरोग्य, शिक्षण, रोजगार या विकासात्मक आणि धोरणात्मक काम करणाऱ्या कुणाल बाबांना प्रचंड मतांनी विजयी करा. चला तर मग dhule ग्रामीण सुजलाम सुफलाम बनवूयात. कुणाल बाबा पाटील यांना साथ देऊयात. त्यांची निशाणी आहे पंजा पंजा पंजा.
dhule शहर विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोकप्रिय उमेदवार अनिल अण्णा गोटे यांनाच विजयी करा. जलस्रोतांमध्ये पुरेसं पाणी असतानाही पाणी पुरवठ्याच्या प्रश्नावर दिशाभूल करणाऱ्यांना यंदा धडा शिकवाच. मत मागण्यास येणाऱ्यांना नक्की विचारा, दररोज पाणी पुरवठा करणार होते त्याचे काय झाले? चित्र बदलण्यासाठी आता लक्षात ठेवा मशाल चिन्ह. मतदान यंत्रावरील मशाल चिन्ह असलेले बटन दाबा. मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी.
धुळ्यातून अनिल गोटे तर ग्रामीणमधून कुणाल पाटील यांचा विजय निश्चित, खासदार संजय राऊत यांना ठाम विश्वास. आमदार कुणाल पाटील यांच्या प्रचारार्थ फागणे आणि मुकटी येथे शिवव्याख्याते यशवंत गोसावी यांच्या जाहीर सभा. इर्शाद जहागीरदार यांनाच निवडून देण्याचं समाजवादीच्या स्टार प्रचारकांचं मौलवीगंज येथील जाहीर सभेत आवाहन. आणि महायुतीचे dhule ग्रामीणचे उमेदवार ram_bhadane यांच्या प्रचारार्थ बोरकुंड व आर्वी येथे झाल्या जाहीर सभा. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, त्यामुळे dhule शहरातून माजी आमदार अनिल गोटे यांना तर dhule ग्रामीणच्या मतदारांनी तसेच shivsena_ubatha पक्ष महाविकास आघाडीतील सर्व पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आमदार कुणाल पाटील यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहावं. दरम्यान अनिल गोटे आणि आमदार कुणाल पाटील यांचा विजय निश्चित असल्याचा विश्वास shivsena_ubatha पक्ष महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केला. dhule शहरातील छत्रपती शाहू महाराज नाट्यगृहात महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत यांच्या विशेष उपस्थितीत shivsena_ubatha पक्षाचा कार्यकर्ता मेळावा आयोजित करण्यात आला होता. मेळाव्याला shivsena_ubatha पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. मेळाव्याप्रसंगी उपस्थित राहून आमदार कुणाल पाटील यांनी ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत यांची भेट घेतली.
धुळ्यात आल्यावर खासदार संजय राऊत यांनी dhule जिल्ह्यातील मतदारसंघाचा निवडणूक अहवाल जाणून घेतला. दरम्यान dhule येथील दौऱ्यात खासदार राऊत यांनी पदाधिकाऱ्यांशी तसेच आमदार कुणाल पाटील यांच्याशी चर्चा करताना सांगितलं की महाराष्ट्रात mahavikas_aaghadi सत्तेवर येणार आहे. dhule जिल्ह्यात आणि उत्तर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार आघाडीवर आहेत. dhule जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी महाविकासच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी काम करावं. dhule शहर विधानसभा मतदारसंघात shivsena_ubatha महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार अनिल गोटे आणि dhule ग्रामीण विधानसभा मतदारसंघात आमदार कुणाल पाटील यांचा विजय निश्चित आहे, असा विश्वास खासदार संजय राऊत यांनी यावेळी व्यक्त केला.
भगवा झेंडा फडकवण्यासाठी सज्ज झालेले आपण सगळे बंधू भगिनी आणि माता, व्यासपीठावरील महाविकास आघाडीचे सर्व नेते, आता हा भगवा झेंडा जो फडकवायचा आहे त्याचा जो दांडा आहे तो गो अनिल अण्णांचा आहे, भगवा आमचा आहे, दांडा बा बांबू त्यांचा आणि वर आता भगवा आपला आहे. त्याच्यामुळे हा जो भगवा झेंडा इतक्या डौलान आणि मजबूतीनं फडकणार आहे की तुमच्याकडले काय बोगस धर्मयोद्धे काय. मी गोटे अण्णांना सांगू इच्छितो की आपण तसे शिवसैनिकच आहात आणि बाळासाहेब ठाकरेंशी, हिंदुहृदय सम्राटांशी अत्यंत जिव्हाळ्याचा संबंध असलेला हा आमचा अण्णा आहे पहिल्यापासून. हे खरं आहे की बाळासाहेबांनी त्यांना वारंवार विनंती केली की तुम्ही आमच्याकडे या, आणि हा बंडखोर माणूस जाईल तिकडे बंड करत राहिला, कारण मन प्रामाणिक आहे. ज्याचं मन प्रामाणिक आहे, ज्याला अन्याय भ्रष्टाचार सहन होत नाही, त्याच्यामध्ये बंड करण्याची ताकद असते, तो खरा प्रामाणिक. आणि हे खरं आहे, आपल्यावर जी जबाबदारी, जे कर्तव्य नियतीने सोपवलेलं आहे ते आपण पार पाडणं प्रामाणिकपणे, यालाच प्रामाणिकपणा म्हणतात. आणि आतापर्यंत dhule शहराच्या बाबतीमध्ये अनिल अण्णा गोटे यांनी आपलं काम अत्यंत प्रामाणिकपणे केलं.
महापौर सौभाग्यवती प्रतिभाताई शिवाजीराव पाटील चौधरी, सॉरी, मी मुद्दाम म्हणालो पाटील यासाठी की तुम्ही शुद्धीवर केले पाहिजे. यांच्या घरासमोर चौदा इंचाचा कॉन्क्रीटचा रस्ता केला, चौदा इंचाचा. मी त्या रस्त्यात चाललो होतो, माझा ड्रायव्हर म्हणाला, अन्ना साहब ये रस्ते से वापस नहीं जाने का. म्हणजे क्यों रे भाई, क्या हुआ? तो म्हणे खडी निकली है, खडी निकली है. तर मी म्हणालो, अरे ऐसे कैसे खड़ी निकल सकती है, अभी तक तो कॉन्ट्रैक्टर का बिल भी नहीं दिया. मी खाली उतरून पाहिलं, खरंच लगेच खडी वर वर आली होती. पण माझ्याकडे पाहून हसत होती. काय करशील तू आता? मी आयुक्ताला फोन केला. माझा संताप अनावर झाला होता. मी त्यांना म्हटलं, आयुक्त साहेब तुम्ही लाज लज्जा शरम अब्रू आहे का नाही? का सगळी विकून खाल्ली तुम्ही? सॉरी, काय झालं कोणी साहेब? इकडे म्हटलं पहिल्यांदा. हा तो काय करू, काय तर काय करू नको, हे कॉन्क्रीटचं काम आहे का? हा तो म्हणे साहेब मी दुरुस्त करतो. हा त्याच्यापेक्षा सगळ्या भाजपवाल्यांच्या पेक्षा डोक्यावरचा. त्याने दुसऱ्या दिवशी तीन इंचाचा डांबराचा थर चढवला. कॉन्क्रीटवर डांबर जगात तरी पाहिलं का? modi साहेब आले होते आठ नोव्हेंबरला. मी भाजपमध्ये असतो ना, तर मी त्याला स्टेजवर विचारत असतो, साहब ये कंक्रीट पर डोंगर डांबर लगाना ये कौन सी शैली है, जरा समझाओ हमको, तुम बहुत हुशार है. काय घाबरायचं त्यांना? अमित शहा आले आमची सगळ्या आमदारांची मिटिंग घ्यायला, एकाने प्रश्न विचारला नाही. मी उठून उभा राहिलो, मी सांगितलं, आप बोल रहे हैं ना, हम इसको जेल में डालेंगे, उसको डालेंगे, कौन सा मुहूर्त निकाला है आपने? तो आपका नाम म्हणजे अनिल गोटे. गोटे ते हजरच एकदम. दोन चार आमदार सर चमचे असतातच प्रत्यक्षात. नाही बस बस आणि म्हटलं चुप, विचारू दे मला, मैं मैं जवाब देता हूँ, मेरे बात करो. काही जवाब दिला नाही. बाहेर आलो, तो वो सवाल पूछने वाले को बुलाओ. मला गाडीवर घेऊन गेले देवेंद्र फडणवीस. ते म्हणाले, शाहसाहेब काय म्हणता ऐका. शाहसाहेब म्हणाले, आप दिल्ली आ जाओ, हम बात करेंगे. बाकीचे आमदार म्हणायला लागले, गोरे साहेब तुम्ही दिल्लीला जा, काहीतरी फायदा होईल. अरे म्हटलं, फायदा कशाचा आहे? हा काय माझा मालक आहे का घंटी वाजवल्याबरोबर पळत जायला? हा ते देवेंद्र अमित शहाच्या त्यांना प्रयत्न केला. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये मला झुकवणारा अजून पैदा झालेला नाही.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्रातील सर्व भाजपाचे नेते आमदार कुणाल बाबांना घेरण्यासाठी येत आहेत. मात्र भाजपाच्या शंभर जणांना dhule ग्रामीणचा एकटा ढाण्या वाघ भारी आहे. आमदार कुणाल पाटीलांवर प्रेम करणाऱ्या dhule ग्रामीणमधील जनतेवर भाजपाचा राग आहे, त्यामुळे ते आमदार पाटील यांना विरोध करीत आहेत. पंतप्रधान modi, गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सर्वजण धुळ्यात येऊन सभा घेत आहेत. आमदार कुणाल पाटील यांचा विजय निश्चित असल्याने भाजपाच्या नेत्यांनी त्यांचा धसका घेतला असल्याचा घणाघात प्रसिद्ध शिवव्याख्याते आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad_pawar पक्षाचे स्टार प्रचारक यशवंत गोसावी यांनी केला. काँग्रेस महाविकास आघाडीचे dhule ग्रामीणचे उमेदवार आमदार कुणाल पाटील यांच्या प्रचारासाठी मतदारसंघातील फागणे आणि मुकटी येथे जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेला परिसरातील मतदार प्रचंड संख्येनं उपस्थित होते. प्रचार सभेचे स्टार प्रचारक आणि प्रमुख वक्ते म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे यशवंत गोसावी उपस्थित होते. यावेळी यशवंत गोसावी म्हणाले की, स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांनी dhule जिल्ह्याच्या भूमीला महाराष्ट्रात नावलौकिक मिळवून दिला आहे. स्वातंत्र्य सैनिक स्वर्गीय चुडामण अण्णा पाटील, स्वर्गीय दाजीसाहेब रोहिदास पाटील यांचं नाव खानदेशानं अजरामर केलं, dhule जिल्ह्याची सेवा केली. आज आमदार कुणाल पाटील हे सुद्धा त्यांचं सेवेचं व्रत गेल्या अनेक वर्षांपासून पूर्ण करीत आहेत. आमदार पाटील यांच्या कुटुंबाने कधी निष्ठा विकली नाही. dhule तालुक्यासाठी या कुटुंबाने झोकून काम केलं. आज त्या कुटुंबाला संपवायचं काम केलं जात आहे. dhule तालुक्यातील जनता आमदार कुणाल पाटील यांच्या नेतृत्वावर प्रेम करते, म्हणून भारतीय जनता पक्ष dhule तालुक्यातील जनतेवर राग व्यक्त करीत आहेत.
म्हणून dhule तालुक्यातील जनतेच्या सेवेचं व्रत घेतलेल्या आमदार कुणाल पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याचं काम आपण केलं पाहिजे. सभेत बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितलं की dhule तालुक्यातील मतदारांनी मला नेहमीच आशीर्वाद दिला आहे आणि यापुढे देखील तुमच्या आशीर्वादाचं सोनं करण्याची जबाबदारी माझी आहे. या विधानसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार माझ्या विरोधात खालच्या स्तरावर जाऊन चुकीचे आरोप करीत आहेत. माझं राजकारण संपविण्यासाठी आणि dhule तालुक्याचा विकास थांबविण्यासाठी भाजपाने दिल्ली आणि गुजरातवरून दोनशे लोक पाठविले आहेत. त्यामुळे हा dhule ग्रामीणच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ही निवडणूक आता तुमच्या आमच्या अस्मितेची झाली आहे. म्हणून मतदारांनी ही निवडणूक हातात घेऊन भाजपाच्या या घाणेरड्या राजकारणाला धडा शिकवावा, असं आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी केलं. सभेला स्टार प्रचारक यशवंत गोसावी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे कैलास पाटील, राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष विनोद बच्छाव, प्रदेश काँग्रेसचे सचिव युवराज करंकाळ, बाजार समिती सभापती बाजीराव पाटील, तालुका काँग्रेस अध्यक्ष डॉक्टर दरबारसिंग गिरासे, ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, बाजार समिती माजी उपसभापती रितेश पाटील, संचालक विशाल सैंदाने, खरेदी विक्री संघाचे संचालक पंढरीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य अरुण पाटील, छोटू चौधरी, पंचायत समिती सदस्या सुरेखाताई बडगुजर, युवक काँग्रेसचे हर्षल साळुंके, संचालक योगेश साळुंके, मिलिंद बैसाने, उमाकांत पाटील, किशोर पाटील नगाव, स्वप्नील पाटील, बापू खैरनार, शिवाजी अहिरे, विलास चौधरी, कैलास पाटील, मनोज पाटील नवलनगर, आबा नांद्रे, संजय पाटील, भैया बडगुजर, रत्नाताई पाटील, काँग्रेस निरीक्षक संजीव सोनवणे, अनिल पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
ते समतेचे अग्रदूत राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकमाता अहिल्यादेवी होळकर, महामाता फातिमा बीबी शेख यांच्यासह तमाम महापुरुषांना वंदन करून जननायक बिरसा मुंडा, तंट्या भील, राघोजी भांगरे यांच्या स्मृतींना वंदन करून ज्यांच्या विचारावर dhule शहराची, dhule जिल्ह्याची वाटचाल झाली आणि ज्या युगपुरुषानं या धुळ्याच्या मातीला महाराष्ट्रामध्ये एक वेगळा आयाम प्राप्त करून दिला ते कर्मवीर रोहिदासदाजी पाटील यांच्या स्मृतींना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आजच्या dhule ग्रामीण विधानसभेच्या निवडणुकीत वाघाचा बछडा dhule ग्रामीण मधून उभा आहे, तुम्ही आणि त्यांच्या पाठीशी समर्थपणे उभं राहावं लागणार आहे, उभं राहावं लागणार आहे. मी विचार करत होतो, लोकसभेच्या निवडणुका लागल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी modi यांनी पश्चिम महाराष्ट्रामधून सुरुवात केली, पश्चिम महाराष्ट्रामधून सुरुवात केली आणि लोकसभेला भारतीय जनता पक्षाचा सुपडा महाराष्ट्रामधून साफ केला. यावेळी त्यांनी उत्तर महाराष्ट्रामधून सुपडा सुरुवात केली आहे. यावेळी सुद्धा उत्तर महाराष्ट्रामधून भारतीय जनता पक्षाचा सुपडा साफ करायची जबाबदारी माझ्या भावंडांना तुमची आणि आमची आहे. कारण सातत्यानं खोटं बोलतात, सातत्यानं खोटं बोलतात.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर,
सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. बुधवार दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी महाविकास आघाडीचे मैत्रीपूर्ण लढतीचे समाजवादी पार्टी dhule शहर विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार इर्शाद जहागीरदार यांच्या प्रचारार्थ मौलवीगंज येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला प्रमुख वक्ते म्हणून रामपूर उत्तर प्रदेश loksabha मतदारसंघाचे खासदार हजरत मौलाना मोहिबुल्ला नदवी, प्रसिद्ध शायर मुनव्वर राणा यांच्या कन्या सुमय्या राणा, अलीगड युनिव्हर्सिटीचे विद्यार्थ्यांचे नेते तथा समाजवादी पार्टी अल्पसंख्याक सभेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष यासीन गाझी यांची प्रमुख उपस्थिती होती. देशात चाललेल्या धार्मिक ध्रुवीकरणामुळे सामान्य जनतेच्या दैनंदिन आयुष्याचं नुकसान होत आहे. एक विशिष्ट पद्धतीने या देशातील संविधान मिटविण्याचं काम या देशात चालू आहे. हे देशाच्या प्रत्येक नागरिकांसाठी खूप घातक आहे. देशात सत्तेच्या लालसेपोटी जाती धर्मात जाणून बुजून तेढ निर्माण केला जात आहे आणि या निर्दयी सरकारविरुद्ध आवाज उठविण्याची ताकद स्वर्गीय मुलायम सिंग यादव यांच्यात होती. तसेच समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा खासदार अखिलेश यादव यांनी नुकत्याच झालेल्या loksabha निवडणुकीत उत्तर प्रदेशमध्ये भाजपाला धूळ चारत तब्बल चाळीस खासदार निवडून आणले आणि लोकसभेत विरोधक म्हणून आपला आवाज बुलंद केला आहे. तसेच महाराष्ट्रात देखील अबू असीम आझमी हे देखील अन्याय अत्याचाराविरोधात आपला बुलंद आवाज उठवतात, मग ते स्थानिक स्तरावर असेल किंवा विधानभवनात असेल. त्याचप्रमाणे dhule शहरातून एक उच्च शिक्षित, प्रामाणिक, निष्कलंक इर्शाद जहागीरदार यांच्यासारख्या तरुण तडफदार उमेदवाराला आपण आमदार म्हणून निवडून दिलं तर हे देखील विधानभवनात तुमच्या सामान्य जनतेचा आवाज बुलंद करून तुमच्यासाठी काम करतील, असं आवाहन यावेळी समाजवादी पार्टीच्या स्टार प्रचारकांनी बोलताना केलं. तसेच मौलाना सज्जद नोमानी यांनी देखील dhule शहर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी करीत असलेल्या इर्शाद जहागीरदार यांना आपला पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. इर्शाद जहागीरदार यांच्या सभांना वाढता प्रतिसाद बघून त्यांचा विजय जवळपास निश्चित आहे असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. या सभेला नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या सभेला इर्शाद जहागीरदार, हजरत मौलाना मोहिबुल्ला नदवी, सुमय्या राणा, यासीन गाजी, सलीम हाफिज, गुड्डू काकर, वसीम अक्रम, मेहबूब भाईजान, पप्पू मुल्ला, रमजान अन्सारी, अकील अन्सारी, अमीन पटेल, जमील मंसुरी, शकील हवाई जहाज, सलीम टेलर, अखलाक अन्सारी, मोहम्मद सलमान, नवाब पठाण, गुलाम कुरेशी आदी मान्यवरांसह मतदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शेर याद आया मुझे जो स्टूडेंट लाइफ में हम लोग पढ़ते थे. किरदार को बनाइए मेयार जिंदगी, किरदार को बनाइए मेयार जिंदगी, माहौल से हयात का सौदा न कीजिए. कि साहब जिधर की हवा चल रही है उधर को चलने लगे. नहीं, हक पर, सच्चाई पर चाहे जितनी परेशानी आ जाए, लेकिन सच्चे लोग सच्चाई का रास्ता कभी नहीं बदलते.
इसलिए सच्चाई पर चलते हुए समाजवादी पार्टी, जो इस वक्त सारे हिंदुस्तान की तीसरे नंबर की सबसे बड़ी पार्टी है और मरकज में जिस जिस पार्टी की हुकूमत है जो बैसाखियों पर चल रही है, पता नहीं कब कौन सी बैसाखी गिर जाए और टूट जाए। और इंशाअल्लाह अल्लाह चाहेगा तो अल्लाह सबको मौका देता है और जो पॉजिटिव सोच रखते हैं उनको अल्लाह जल्दी देते हैं। सब्र तो उनको करना पड़ता है, लेकिन सब्र का फल मीठा होता है। तो फिर आप समझ लिए कि सबसे बेहतर सेकुलरिज्म की आवाज मुलायम सिंह के सपूत अखिलेश यादव जी हैं, जो डिप्टी प्राइम मिनिस्टर तो कम से कम बने और वो हैंडलूम के लिए उत्तर प्रदेश में फ्री हैंडलूम पैंसठ रुपए एक लूम के लिए उन्होंने तय किए और उनके लिए बहुत सी स्कीमें वगैरह। जब वहां आपकी आवाज होगी इस वक्त, उस वक्त तो वो लार्जेस्ट सेकंड मेजोरिटी में होंगे रूलिंग पार्टी में। तो इरशाद भाई को कुछ कहने की जरूरत नहीं, ये लिख के भेजेंगे। और बम्बई में जो मजबूत आपकी नुमाइंदगी कर रहे होंगे वो आसिम आजमी साहब, जो अपने आप में बहादुरी की, शराफत की एक मिसाल है, इंशाअल्लाह वो मजबूत होंगे और सेकुलरिज्म की, भारत की तरक्की की, दुनिया की तरक्की की, महाराष्ट्र की तरक्की की जो एक चैन बनेगी यहां से लेकर दिल्ली तक, उस चैन को कोई तोड़ नहीं सकेगा इंशाअल्लाह। और उस चैन में हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, उस तस्वीर में, उस चैन में सब जुड़े होंगे।
ऐसे उम्मीदवार को आप आपका वोट दीजिए. आज आप जैसा देखे होंगे कि मेरी आज जोधपुर में बहुत बड़ी मोटरसाइकिल रैली हुई. अभी मैं बिरादर वतन में एक बड़ी रैली करके सभा करके आ रहा हूँ, तो मेरे साथ बड़े पैमाने में बिरादर वतन का भी वोट मेरे साथ जुड़ा हो. और सोलह साल से जब तक मैं शहर धुलिया की खिदमत करते आया हूँ, मैंने कभी धर्म जात में लोगों को बांटा नहीं. हिंदू हो या मुसलमान हो, सबको एक नज़र से देख के एक नज़र से काम करने का ये हर टाइम मैंने कोशिश की है. अभी कुछ दिन पहले मौलाना साहब, देश के प्रधानमंत्री modi जी हमारे धुलिया आए थे और उन्होंने बोला, modi जी बोले एक है तो सेफ है. modi जी हम आपकी बात मान लेते, एक है तो सेफ है, पर आपकी परिभाषा गलत है. एक है तो सेफ है कि ये परिभाषा है हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई, दलित, आदिवासी सब एक है तो भारत देश सेफ है. ना हिंदू खतरे में, ना मुसलमान खतरे में, प्यारे खतरे में तो हमारा भारत देश खतरे में. अगर ऐसे ही लड़ते रहेंगे तो देश के टुकड़े टुकड़े हो जाएंगे. और modi जी आप भी क्या और मैं भी क्या, मौलवीगंज में कटोरा लेके मिलेंगे.
ये देश को तोड़ने वाली शक्ति है। हम देश को सबसे पहले और सब समाज और धर्म का सम्मान करते हुए हम मैदान में उतरे हैं। हम कोई धर्म के बारे में गलत बोलते नहीं, हम जो भी बोलते हैं तरक्की की बात करते हैं और तरक्की की बात के ऊपर हम आपका वोट मांगने आए हैं। आप लोगों, मेरे विरोधी मेरे खिलाफ काफी साजिशें फैलाते, गलत फहमियां फैलाते। जैसा मैंने दो सौ सत्तर बोरवेल किया, उसमें से कई बोरवेल इधर मौलवीगंज में भी हुई है। इससे लोगों को फायदा पहुंचने का काम हुआ और लोगों ने बताया मेरे विरोधी ने कि इसका पैसा ajit_pawar ने दिया है। मैं उनको यहाँ से आज भी वापस चैलेंज देके जा रहा हूँ कि आप पांच लोगों की टीम बनाओ, अजीत दादा को जाके वीडियो में पूछ लो आपने पैसा दिया है क्या। अगर अजीत दादा बोलते मैंने पैसा दिया है तो मैं जिंदगी भर धुलिया की खिदमत करूंगा, कोई राजनीति नहीं करूंगा। और अगर वो बोलते हैं मैंने नहीं दिया है तो आप शहर धुलिया की माफी मांगो कि एक ईमानदार आदमी का किरदार खराब करने की हमने चंद वोटों के लिए कोशिश की है और आप भी राजनीति में से आउट हो जाओ।
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर dhule ग्रामीण मतदारसंघातील तरुणांमध्ये प्रचंड उत्साह असून गावागावातील मायमाउलींचा आशीर्वाद भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांना लाभत आहे. गावागावातील मतदारांकडून जो प्रतिसाद मिळत आहे तो अलौकिक आहे. मतदानाला आता पुढील सात दिवस बाकी आहेत. हे सात दिवस आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. राज्यातील महायुतीचं सरकार गेल्या अडीच वर्षात लोककल्याणकारी योजना राबवून त्या योजना विविध जाती धर्मातील समाज घटकातील सर्वसामान्य जनतेचं जीवनमान उंचावण्यासाठी प्रयत्न करीत आहेत. विकासाचा हा प्रवाह असाच कायम ठेवण्यासाठी राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार स्थापन होणे आवश्यक आहे. यामुळे येत्या वीस नोव्हेंबरला बोरी परिसरातील सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावून महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांना विक्रमी मतांनी विजयी करावं असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब भदाने यांनी केलं. भाजपा महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांच्या प्रचारार्थ बोरकुंड आणि आर्वी येथे जाहीर सभा झाल्या. त्यावेळी भदाने बोलत होते. यावेळी उमेदवार ram_bhadane, म्हाडाचे माजी अध्यक्ष तथा राष्ट्रवादी congres ajit_pawar गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य किरण शिंदे, भाजपचे प्रवक्ते संजय शर्मा, रतनपुरा जिल्हा परिषद गटाचे सदस्य प्रभाकर पाटील, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, भाजपा किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष बापूसाहेब खलाने, प्रवासी नेते कनकभाई बारोट, बेहेडचे सरपंच रावसाहेब गिरासे, बोरकुंडच्या सरपंचा सुनीता भदाने, हेमंत भदाने, पंचायत समिती माजी सभापती प्राध्यापक विजय पाटील, माजी उपसभापती नारायण देवरे, विद्यमान उपसभापती देवेंद्र माळी, डॉक्टर बापूसाहेब भदाने, नंदाळेचे सरपंच योगेश पाटील, नाणे येथील माजी सरपंच अजय राजपूत, रवींद्र माळी, जितेंद्र माळी, भाजपा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख जितेंद्र जैन, dhule तालुका उपाध्यक्ष मोहन पाटील, रतनपुराचे माजी सरपंच सुनील चौधरी, धोंडूशेठ वाणी यांच्यासह बोरकुंड आणि आर्वी पंचक्रोशीतील सरपंच, विविध कार्यकारी सोसायट्यांचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किरण शिंदे, प्राध्यापक अरविंद जाधव, बापूसाहेब खलाने, भाऊसाहेब देसले, महायुतीचे उमेदवार ram_bhadane यांचीही या सभांमध्ये जोरदार भाषणे झाली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.